सर्व बांधवांना विनंती आहे की आम्ही मूर्ती हटवण्याकरता प्रयत्न करत आहेत. आपला सर्व समाज आमच्यासोबत मदतीला धावून यायचं.
मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भुसावळ पंचायत समिती कार्यालयामध्ये या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपल्या या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी एक महत्वपूर्ण मागणी आहे, त्या संदर्भात त्यांना त्यांच्याशी चर्चा केल्या असता एक बाब समोर आलेली आहे की त्यांना जळगावचे जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर भुसावळचे गट विकास अधिकारी त्यांनाही सुद्धा आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. नेमकी घटना काय आहे आपण ते त्यांच्याशी या ठिकाणी विचारणार आहोत. तर सर्वप्रथम MH19 news मध्ये आपलं स्वागत आहे. आज जसं की चर्चा करत असताना प्राथमिक बाब समोर आली की आपण जिल्हाधिकारी साहेबांना आत्मदहनाचा इशारा दिला, त्याचबरोबर पंचायत समितीचे BDO, गट विकास अधिकारी त्यांनाही आपण आत्मदहनाचा इशारा दिला. नेमकं कारण काय आहे?
तर तिथे आम्ही राहतो पुष्पलता नगर, फुलगाव पुष्पलता नगरमध्ये. तिथे आम्ही ग्रामस्थांनी तथागत गौतम बुद्धांची मूर्ती आम्ही नाही स्थापित केली, अज्ञात व्यक्तीने स्थापित केली, पण आम्ही आमचं धार्मिक स्थळ असल्यामुळे आम्ही त्यांचे संरक्षण करतोय. पण तिथे लोक जातीवाद करतायत. त्यांचं म्हणणं आहे की ती मूर्ती हटवलीच पाहिजे तिथं. मग तेच आम्हाला म्हणायचंय की आम्हाला सरकारला निवेदन द्यायचंय की आम्ही जर ते मूर्ती ती तिथनं हटवण्यात आली तर आम्ही आत्मदहनाचा इशारा देतो.
आता जसं की त्या ठिकाणी किती दिवसापासून तो प्रकरण चालू आहे, काय काय आपण प्रोसेस केलेली काय सांगा?
2 वर्षापासून चालू आहे ते प्रकरण. आम्ही 2 वर्षापासून ते कार्यक्रम करतो. आम्ही म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला आम्ही ते कीर्तनाचा कार्यक्रम प्रयत्न साजरा केली, बुद्ध पौर्णिमा साजरी केली. आता वर्षावासचा कार्यक्रम पण साजरा करणार आहे. पण त्या लोकांनी ते व्यत्यय आणला, ते नाही म्हणताय, ते म्हणताय की नाही ते हटवलीच नाही. त्याच्यासाठी आमचा हे चालू आहे.
स्थानिक लोक जे आहेत ते त्या ठिकाणी वाद निर्माण करतात असं आपलं म्हणणं आहे.
हो, तिथले लोक ग्रामस्थ ते वाद निर्माण करतायत, जातीवाद करतायत.
ताई, आपण पण या ठिकाणी उपस्थित आहात का सांगा?
आमची फक्त एवढीच मागणी आहे आता किंवा तिथं तर मूर्ती तर स्थापित झालेली आहे, अज्ञात व्यक्तीने ते केलेली आहे, पण आता गावकरी लोक म्हणतात की ती मूर्ती हटवायची आहे. कशी काय उठणार तिथं मूर्ती? आम्हाला आपल्या बौद्ध लोकांना तेच बोलायचं धार्मिक स्थळ आहे आपलं, त्यांना तेच म्हणायचं आहे की आपलं मदत करण्यासाठी या, कारण की आमची मूर्ती ते हटवण्याचा प्रयत्न करताय. सर्व समाज बांधवांना मी म्हणते की आम्हाला तुमच्या मदतीची खूप गरज आहे, कारण की खूप 2 वर्ष झाले आम्ही म्हणजे एकदम संतापले, त्या एवढा म्हणजे संताप देत आहे ते आम्हाला. जातीवाद शिव्यागाळ करतात, आमच्या मुलांना म्हणतात की नाही ते बौद्धांचा मुलगा आहे, त्यांच्या याच्यामध्ये खेळायचं नाही. का बरं असं का बरं करतात आमच्यासोबत? आमच्या आपल्या समाज बांधवांना हीच मागणी आहे की आम्ही जेव्हा पण तुम्हाला हाक मारू तुम्ही आम्ही सगळं आमचा समाज मदतीला धावून येईल.
ते आपण आवाहन करताय.
हा, आवाहन करताय.
तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जे महिला मंडळी उपस्थित आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा केली. नेमकं जे वातावरण जे ते या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, जसं की त्यांना जे आत्मदहनाचा इशारा दिलेला होता, नेमका त्यांच्या मागचे जे भाव आहेत ते महिला मंडळाचा फोटोमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच अनुषंगाने आज ते व्हिडिओला पण गट विकास अधिकाऱ्यांची पण या ठिकाणी भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालय आपण भेट घेऊन जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार निवेदन दिलेलं आहे. मात्र आपण या ठिकाणी जसं जर त्यांच्या सांगण्यावरनं जर एक प्राथमिक बाब समोर येत आहेत, आपण आझादीचे 75वा महोत्सव या ठिकाणी देशानं साजरा केलेला आहे. संविधान या त्याच्यामध्ये लागू आहे असताना तरी देखील जातीवादीचा प्रश्न अद्यापपर्यंत संपलेला नाहीये. वारंवार प्रत्येक वेळी वेळोवेळी जातीवादी घटना आपल्याला समोर येताना दिसत आहेत. असे बऱ्याचशा गोष्टी आहेत जे वेळोवेळी समोर येत असतात. एवढं आपण विकासाकडे जात असताना तरी देखील आज पण लोकांची मानसिकता कुठपर्यंत आहे हे आपल्याला त्यांच्याशी बोलत असताना या गोष्टी समोर येत आहेत. नेमका प्रशासन याच्याकडे कधी लक्ष देणार आहेत, शासन कधी या गोष्टीकडे लक्ष देणार आहेत? या गोष्टीला जर करत असताना जसं त्यांना आत्मदहनाचा इशारा दिला, जर त्या ठिकाणी मूर्ती हटवण्यात आली आणि त्यांना जर आत्मदहनाचा या ठिकाणी प्रयत्न केला तर त्याचा मात्र नेमका जबाबदार कोण असणार आहे, शासन असणार आहे का प्रशासन? मी शासन प्रशासनाला या ठिकाणी विचारू इच्छितो की आपण या गोष्टीकडे तत्काळ दखल घेऊन हे जे संबंधित प्रकरण आहे त्या गोष्टीवर प्रकरणाचं निवारण करण्यात यावे आणि तत्काळ या गोष्टीवर दखल घेण्यात यावी. तर हे जे पूर्ण अपडेट्स आहेत आम्ही MN19 न्यूजच्या माध्यमातून तुमच्या समोर आणणार आहोत. आपण MN19 news सोबत जुळलेले राहा, बघत राहा MN19 news. धन्यवाद.